जय कुणबी.
कोणीही जायचं नाहीये. आपल्याला हा लढा कुणब्यांनी स्वतंत्र असं कुणब्यांचं अस्तित्व दाखवून द्यायचं. जय कुणबी. सकाळचा आवाज आता दुपारी कमी झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. एकदा जोरदार आवाज, जोरदार घोषणा व्हायला पाहिजे. जय कुणबी.
कुणबी समाजाचा, कुणबी समाजाचा. महापराक्रमी बळीराजा आणि संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन राजमाता जिजाऊ आणि maharashtraचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून बहुजनांचे राजे राजर्षी शाहू महाराज, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संघाचे संस्थापक गुणाजी माळी गुरुजी, समाजाचे दानशूर नेते पांडुरंग शेठ वाघे, समाजाचे आधारवड अण्णासाहेब पेजे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या या एल्गार मोर्चाचे अध्यक्ष आमच्या संघाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय अनिलजी नवगणे साहेब, संघाचे माजी अध्यक्ष तथा ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांतजी बावकर साहेब, बळीराज सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अशोकजी वालन साहेब, maharashtra सेवा संघाचे अध्यक्ष रविकांतजी बावकर साहेब, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले ते आमचे भावी आमदार राजेशजी मेटल साहेब, पद्धतीने जो मराठ्यांच्या दादागिरीला बळी पडून जी आर काढला, हा जी आर हा घटनाबाह्य आहे आणि मराठ्याला जो कुणबीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो तमाम कुणबी समाजासह तमाम ओबीसी समाजावर अन्याय आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये न्याय व्यवस्था देखील या घटनाबाह्य सरकारचं आणि या मराठ्यांचं समर्थन करतं, हे तमाम आपल्या कुणब्यांसह ओबीसींचा दुर्दैव आहे. यावेळी मला शाहीर अण्णाभाऊ साठेंची आठवण येते. ही न्याय व्यवस्था काही एकांची रखेल झाली आहे, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली आहे. मी माझ्या व्यथा कोणाकडे मांडू, कारण इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली आहे, असे शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, या देशावर मनुवाद्यांनी राज्य केलं, या देशावर मुघलांनी राज्य केलं,
हॅलो, या ठिकाणी जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री निलेशजी सांबरे साहेब यांच्या या ठिकाणी आगमन होते. त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं.
या देशावर ब्रिटिशांनी राज्य केलं. मात्र मित्रांनो, या देश सर्वांनी या देशाची लूटमार केली, परंतु ब्रिटिशांनी या देशाची एकोणीशे एकतीस साली जातनीय जनगणना केली.
त्यावेळी आपण बावन्न टक्के होतो, आज जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के आहोत. परंतु शंभर वर्ष होत आली तरी या सरकारने आपली जातनिहाय जनगणना केली नाही. मित्रांनो, या देशामध्ये जनावरांची जनगणना होते, मात्र या देशामध्ये आपल्या ओबीसीची कुणबीची जनगणना होत नाही. मित्रांनो, या देशात हिजड्यांची जनगणना होते, मात्र आपली जनगणना होत नाही. मित्रांनो, हे जनगणना न झाल्यामुळे काय झालं, याचे परिणाम काय झाले हे आपल्याला ज्ञात असणं गरजेचं आहे. दरवर्षी या केंद्रामध्ये बजेट सादर केला जातो. इथल्या शिक्षणावर किती बजेट, आरोग्यावर किती, देशाच्या संरक्षणावर किती, ओबीसीवर किती. बिहारचे राज खासदार यादव यांनी प्रणव मुखर्जी अर्थमंत्री असताना प्रश्न विचारला, प्रणव दादा आमच्या ओबीसी साठी काय तरतूद केली? प्रणव दादा सहज बोलले की आम्ही ओबीसी साठी काही तरतूद करू शकलो नाही, कारण आम्ही ओबीसीची जनगणना केली नाही. हे जनगणना न केल्यामुळे आपल्या आपण शिक्षणापासून वंचित राहिलो, आपण नोकरी धंद्यापासून वंचित राहिलो, त्यामुळे आपल्या समाजाची प्रगती होऊ शकली नाही. आणि म्हणून ज्योतिबा दादा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मती विना नीती.
हॅलो हॅलो, जिजाऊ संघटनेचे निलेशजी सांबरे साहेब यांचे या ठिकाणी आगमन होते. जिजाऊ संघटना संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री निलेशजी सांबरे साहेब आपले या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी ज्योतिबांनी म्हटलेलं आहे, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले आणि वित्त विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. या ठिकाणी माजी पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडल आयोग लागू केलं, त्यामुळे या देशामध्ये, या maharashtraमध्ये ओबीसीला काही प्रमाणामध्ये आपल्याला आरक्षणाचा लाभ झाला, शिक्षणामध्ये लाभ झाला, नोकऱ्यांमध्ये लाभ झाला. माझी माय भगिनी कुठेतरी सरपंच सभापती व्हायला लागली आणि इथे मराठ्यांच्या पोटात दुखू लागला आणि म्हणून मराठ्यांना आम्ही पण कुणबी आहोत. मित्रांनो, ही घुसखोरी आजची नाही, एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव मध्ये देखील प्रगत लेवा पाटीदार समाजाला घुसून या समाजावर अन्याय केलेला आहे. दोन हजार एक आणि दोन हजार चार साली कुणबी मराठा आणि मराठा कुणबी घुसून आपल्याला अन्याय केला आहे. आणि दोन हजार सप्टेंबर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक हैदराबाद गॅझेटचा आधार करून चुकीच्या पद्धतीने मराठ्यांना कुणबी दाखले देत आहेत आणि तमाम कुणबी समाजातलं जे काय तुटपुंजी भाकरी आहे ते हिसकावण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून आता आपल्यावर वेळ आलेली आहे की जे म्हणतात की ओबीसीच्या उमेदवारांना पाडा, आता आपण मराठ्यांना पाडलं पाहिजे. ताकद तुमच्यामध्ये आहे. तरी मी तुम्हाला विनंती करतो, या ठिकाणी
या ठिकाणी
या ठिकाणी जिजाऊचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय निलेशजी सांबरे साहेब आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा देशभर पेटलेला पेटलेला असताना हे तीन सरकार, तीन चाकी सरकार देशामध्ये भारत, पाकिस्तान, हिंदू मुस्लिम, कुणबी मराठा, धनगर वंजारी असे वाद करून या देशामध्ये अशांतता पसरवत आहे. आणि म्हणून आपण या सगळ्या सतर्क राहिलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये माझा माय भगिनी कशी आपल्या चांगल्या शिक्षणामध्ये प्रगती करेल, नोकरी धंद्यामध्ये प्रगती करेल आणि राजकारणामध्ये देखील आपली माणसं पुढे गेली पाहिजेत. आणि त्यासाठी सर्व लाचारी बाजूला ठेवून सर्वांनी संघटित होऊया आणि या मराठ्यांनाच काय या सरकारला देखील आपण जागा दाखवूया. त्यासाठी प्रथम लाचारी सगळ्यांनी सोडावी आणि मग आपण संघटित होऊन या देश या महाराष्ट्राच्या कोकणामध्ये आपली ताकद निर्माण करूया, तरच हे सरकार घुटण्यावर येईल. एवढंच बोलतो, या ठिकाणी तुर्तास थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय kunbi.
हॅलो, आगरी समाजाचे नेते श्री रमेशजी मुकादम साहेब तीन मिनिटांमध्ये.
संघटना यांच्या आयोजनाने विशाल कुणबी एल्गार मोर्चा या मैदानामध्ये आयोजित केलेला आहे आणि या मैदानामध्ये जो जो माणूस हजर झालेला आहे तो इतिहासाचा साक्षीदार होणार आहे. kunbisamajonnatisangh mumbai याने आपल्या एका नावाने या ठिकाणी जो एक मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या मोर्चाला आपण सर्व उपस्थित झाला, सिंधुदुर्ग, रायगड, ratnagiri, कोकणातून आला, आपला वेळ देऊन आला आणि हा मोर्चा आपण यशस्वी करतात, त्याबद्दल सर्वात प्रथम आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आगरी समाज देखील कुणबी समाजाच्या बरोबर उभा आहे असा मी या ठिकाणी जाहीर करतो
धन्यवाद साहेब.
आणि माझे विचार व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. सन्माननीय व्यासपीठ, सर्वांची नावं घेत मी वेळ घालवत नाही.
दोन मिनिटात, फक्त दोन मिनिटात बोलतो साहेब.
ज्या कळकळीने आपण सर्व या ठिकाणी आलेला आहात तो एक आरक्षणाचा मुद्दा आहे आणि केंद्र आणि राज्य सरकार आरक्षण संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. घटनेच्या तीनशे चाळीस अन्वये ओबीसी समाजाला आपल्याला राखीव जागा दिलेल्या आहेत आणि या राखीव जागेमध्ये राखीव जागेमध्ये ओबीसी समाज मध्ये मराठा समाज समाविष्ट होण्याचा प्रयत्न याकडे चाललेला आहे आणि त्या दृष्टीनं शासनाचा जो काही प्रयत्न आहे तो आपल्याला आणून पाडायचा आहे. कारण मराठा समाज हा सामाजिक दृष्ट्या मागासलेला नाही. जो समाज सामाजिक दृष्ट्या मागासलेला आहे, आर्थिक दृष्ट्या मागासलेला आहे, शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला आहे, तो समाज या आरक्षणामध्ये येतो आणि त्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने देखील मराठा समाजाला आरक्षण नाकारलेलं आहे आणि तरी हा समाज ओबीसी मध्ये येऊन आपल्या राखीव जागा घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि याला आपण कुणबी समाज म्हणून आता विरोध करतायत आणि त्याला आम्ही सर्व ओबीसी तीनशे सेहेचाळीस जातीमध्ये झालेला ओबीसी जर एकत्र आला तर या राजकर्त्यांना आपण पळता भुई थोडी करू नये. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गेल्या अनेक वर्षापासून या देशावर उच्चवर्गीयांचाच वर्ण आहे. ब्राह्मण असो, मराठा असो, कोणी क्षत्रिय असो, यांचाच पगडा आहे आणि हा पगडा आपण कुठेतरी दूर करण्याचा प्रयत्न या मोर्चाद्वारे व्हावा असं मला अपेक्षा आहे. कोकणामध्ये बहुसंख्य कुणबी समाज आहे. तुमचे आमदार किती आहेत, खासदार किती आहेत, मंत्री किती आहेत याचा विचार करा. आता आपण हे बदल करायचा आहे आणि आपण आपले आमदार, आपले खासदार तयार करायचे आहे. मग ठाणा असो, रायगड असो, ratnagiri असो, या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पट्ट्यामध्ये छत्रपती महाराजांचा जो अरमान उभा होता आणि त्याला ताकद देण्याचं काम या सर्व समाजाने केलेलं आहे. आणि या समाजाला राजकीय ताकद देण्यासाठी शासन यंत्रणा कुठेतरी अपुरी पडते आहे आणि आमचे ओबीसी आमदार खासदार आहेत ते कुठेतरी उच्चवर्गीयांच्या दावणीला बांधलेले आहेत आणि ते आवाज उठत नाही. म्हणून माझ्या ओबीसी बांधवांना विनंती आहे की आपल्या भागातील जे आमदार आहेत त्यांना सांगा की तुम्ही आमचा आवाज उठवा. कारण जे maharashtra सरकार आहे पंचवीस हजार कोटी ते काही मराठा समाजाच्या मंडळाला दिलंय, पण ओबीसीसाठी पैशाची निधी देत नाही. म्हणून या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही शासनाला मागणी करतो की जात जात निहाय जनगणना करावी. तसेच दोन सप्टेंबर रोजी मराठा समाजाला या ओबीसी मध्ये घालण्याचा जो जी आर काढलेला आहे तो जी आर तात्काळ रद्द करावा आणि ज्या काही आमचे विविध मंडळ आहेत त्यांना आर्थिक मदत द्यावी आणि हा समाज या ठिकाणी विस्थापित होणार नाही हे बघावं, अशीच अपेक्षा या माध्यमातून मी करतोय. आणि मला दोन मिनिटं बोलण्याची संधी संयोजकांनी दिलं म्हणून मी संयोजकांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय maharashtra, जय भारत, जय ओबीसी.
धन्यवाद. यानंतर रोडकर साहेब.
सगळ्यांना एक विनंती आहे, मागे जे आमचे उभे सहकारी आहेत त्यांना विनंती आहे की कृपया आपण खाली उभं राहावं, जेणेकरून आमचे मागे जे सगळे ज्ञाती बांधव आहेत त्यांना सुद्धा या गोष्टीचा आनंद घेता येईल. कृपया सगळ्यांनी मागे उभं राहा.
प्रथमतः या विराट मेळाव्याला उपस्थित सर्व ओबीसी बांधवांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आमच्या ओबीसी समाजाला बळकटी दे बळकटीकरण देण्याचं काम या माध्यमातून आपण जे केलेलं आहे त्या अनुषंगाने आज तमाम ओबीसी बांधवांना मी हा एक सार्वजनिक संदेश देऊ इच्छितो की आम्हाला जे शैक्षणिक व शासकीय नोकऱ्यांच्या अनुषंगाने जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अनुषंगाने जास्तीत जास्त ओबीसी उमेदवार शिक्षणाच्या अनुषंगाने आणि शासकीय नोकऱ्यांच्या अनुषंगाने प्रशासकीय सेवेत कसे असतील, जास्तीत जास्त आमच्या ओबीसी प्रवर्गाला शैक्षणिक दृष्टिकोनातून कसा लाभ मिळेल यासाठी संपूर्ण maharashtraमध्ये आम्ही तिमिरातून त्याच्याकडे ही शैक्षणिक चळवळ राबवलेली आहे. आमचे मित्र वणे साहेब आणि तमाम जे ओबीसी किंवा कुणबी समाज बांधव आहेत यांनी जास्तीत जास्त पद्धतीने समाजाला शैक्षणिक दृष्टिकोनातून जागृत करण्यासाठी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये विविध समाज प्रबोधनाचे व्याख्यान कार्यक्रम आयोजित केलेले असतात. मी maharashtraतल्या तमाम ओबीसी समाज बांधवांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने हेच आवाहन करेल की आमच्यासारख्या समाजामध्ये जे शैक्षणिक दृष्टिकोनातून जे शिक्षित बांधव आहेत त्या बांधवांच्या ज्ञानाचा तसेच बाकीच्या अनुभवाचा फायदा तमाम ओबीसी समाज बांधवांनी घ्यावा आणि भविष्यामध्ये हा आमचा ओबीसी समाज बांधव शैक्षणिक व शासकीय नोकऱ्यांच्या अनुषंगाने कसा समृद्ध होईल यासाठी सुद्धा तुम्ही सर्व प्रयत्नशील असणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा इथे उपस्थित झालेले तमाम आमचे ओबीसी समाज बांधव यांचे मी अभिनंदन करतो आणि भंडारी समाजाचा एक घटक असल्यामुळे मला सुद्धा ओबीसी असल्याचा अभिमान आहे. पुन्हा एकदा सर्वांनी एक जोरदार ललकारी द्या. जय ओबीसी, जय ओबीसी, जय kunbi, जय kunbi, kunbi समाजाचा, ओबीसी समाजाचा. धन्यवाद.